लग्नाला सातच दिवस झालेले अंगावरची हळद अजून ओलीच होती पण त्या नवदाम्पत्यासह दाम्पत्यासह अख्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय दोन मे रोजी लग्न झाल्यानंतर घरातले सगळे देवदर्शनाला गेले होते त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि पुढे काय घडलं पहा लग्नातल्या सप्तपदी म्हणजे पुढच्या सात जन्मांमध्ये एकमेकांना साथ देण्याच्या जणू अनाभाकाच असं आपल्या संस्कृतीमध्ये समजलं जात मात्र सप्तपदीनंतर सात दिवसांच्या आतच जर बांधलेल्या गाठी तटातटा तुटू लागल्या गळ्यातल्या मंगळसूत्राचा दोर थरथरू लागला तर कपाळावरच कुंकू भेदरून विस्कटू पाहत मंडळी ही कहाणी आहे एका आधुनिक सावित्रीची ज्या कहाणीत नीती क्रूरपणे बेसूरपणे खदा खदा हसली तरीही आपली माणुसकी मात्र तेवढ्याच ताकदीनं ओतुंबून वाहिली ही कहाणी काळजाला चिर पाडणारी ही कहाणी आपल्या डोळ्यात पाणी आणणारी या कहाणीतल्या नायिकेचं नाव आहे निकिता ही निकिता उत्तर सोलापूर तालुक्यातल्या वडाळ्याची तिचे वडील पूर्वीच वारलेले मात्र आईनं मोठ्या कौतुकानं नात्यातल्याच एका तरुणासोबत ज्याचं नाव महेश लग्न ठरवलं मे महिन्यातली जी शेवटची तारीख ही ती मुहूर्ताची दोन मे या दिवशी या दोघांचं लग्न झालं लग्न झाल्यानंतर व दोन्हीकडची वराडी मंडळी देवदर्शनाला कोल्हापूरला गेली अंबाबाईचं दर्शन घेऊन परतताना पोखरापूरजवळ त्यांच्या कारला अपघात घडला भरधा वेगा ला कार ला धडकलेली होऊन बाजूला कोसळली या अपघातात सहा जण फार जण जखमी झाले यामध्ये नवरी निकिताची आई तिचा भाऊ नवरा महेश चे आई वडील त्याचा भाऊ आणि आता एवढे खला झाले चार जखमी मध्ये खुद्द निकिता तिचा नवरा महेश आणि आणि भाऊजी बा... बा... एवढे जखमी झाले हे चौघे जण अनेक दिवस हॉस्पिटल मध्ये आहेत जेव्हा शुद्धीवर आली बऱ्याच दिवसानंतर निकिता तेव्हा तिला कळेच ना की नेमकं काय घडलंय मात्र तिची मानसिकता पाहून तिला सहा जण गेल्याचं शेवटपर्यंत सांगितलं गेलं नाही फक्त शेजारच्या आय सीयू मध्ये असलेल्या नवऱ्याकडं महेशकडं तिला घेऊन गेलं गेलं मात्र त्याची अवस्था पाहून ती अक्षर उन्मळून गेली अक्षरशः कारण मणक्याला प्रचंड असा त्रास झाल्यामुळे तुटल्यामुळे त्याचा कमरेपासूनचा भाग पूर्णपणे लुळा पांगळा पडलेला आहे बेडवरच नैसर्गिक विधी करणाऱ्या महेशला त्याची जाणीव सुद्धा होत नाही डॉक्टरांनी सांगितलं की उपचारानंतर होण्याची शक्यता थोडी पार आहे हे सर्व कळाल्यानंतर लटपट त्या पावलानं थरथर त्या हातानं निकिता महेश जवळ गेली भरल्या डोळ्यानं त्याचा हात स्वतःच्या हातात घेऊन तिनं त्याला निक्षूनपणे एक शब्द दिला महेश मी तुला यातून वाचवेन मी आयुष्यभर तुला या सेवा करेन तुला मी साथ दे या आधुनिक सावित्रीचं हे बोलणं पाहून तिची शपथ पाहून बिचाऱ्या महेशच्या डोळ्यातून पाणी टपकलं मात्र तो त्या क्षणी काहीही करू शकत नव्हता तिला आता तिच्या मावशीकडे पाठवण्यात आलेला आहे आणि दुसरीकडं म्हणजे जेव्हा ही स सहा जणांचा मृत्यू झाला तेव्हा गावातली सामाजिक मंडळी नेते मंडळी पुढं मक्कीला आली या सहा जणांना एकाच ट्रॅक्टरमध्ये ठेवून मृतदेह अंत्यनिधी काढण्यात आला अंत्यसंस्कार करण्यात आले एकाच वेळी त्यावेळी वडाळ्याचे सरपंच जितेंद्र साठे आणि तिथले एक सामाजिक कार्यकर्ते उमेश पेटकर यांनी खूप मोठी मदत या फॅमिलीला केली आता सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो महेशच्या उपचाराचा आहे जर त्याला व्यवस्थित उपचार नाही मिळाले त्याच्यावर जर शस्त्रक्रिया न झाली नाही तो आयुष्यभर अपंगच राहू शकतो त्या मुळांमुळात त्याची एवढी मोठी लाखो रुपये खर्च करून शस्त्रक्रिया करण्याची त्याची ताकदही कॅपॅसिटीही नाही त्यामुळे ही नेते मंडळी आणि सामाजिक मंडळी पुढाकार घेऊन एक एक पैसा गोळा करून मदतीचा एक वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत पाहूया नेते जिंकते की माणूस की या कहाणीत अजून एक दुसरं उपकथानक म्हणजे या निकिताचे ऐंशी एक्क्याऐंशी वर्षांची आजी आजोबा जेव्हा देवदर्शनाला सारे निघाले तेव्हा त्यांनाही चलावून आग्रह करण्यात आला मात्र त्यांनी सांगितले की आता आमचं काय संबंध आम्ही चार दिवसाचे तुम्ही जाऊन या आमचं काय झालं गेलंय पहा जे चार दिवसाचे म्हणून घरी बसले ते वाचले बाकीचे मात्र सारेच गेले आता त्यांना कळे ना की या ऐंशीव्या वर्षात आपण कुणासाठी जगायचं का जगायचं मंडळी असं म्हणतात की मुलगा हा म्हातारपणाची काठी असतो नातू म्हणजे आयुष्यातला शेवटचा विश्वासू मित्र असतो आणि नात म्हणजे दुधावरची साय असते किती या आजी आजोबाचं दुर्दैव पहा मातारपणाची काठी केव्हाच गेली विश्वासू मित्रही हरपला आणि जी दुधावरची साय आहे तिचं नशीबच फुटकं निघाला असो तरीही तिच्यासाठी आणि तिच्या नवऱ्यासाठी या दोघांना अजून जगायचं आहे तिला तिचा तिचा संसार सावरायचा आहे तिला ताकद द्यायची आहे त्यासाठी हे दोघ जगणार आहे सलाम त्या आधुनिक सावित्रीला सायल्युट त्या आजी आजोबाच्या जिंदगानीला त्यांच्या जिंदगीला